सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा धर्मवीर आनंद घे साहेबांचा भारत माता की भारत माता की सगळ्या तरुणांचा सगळ्या भावांचा बहिणींचा भाच्यांचा आणि भाषे भाषे पण आहे तरुण मित्र मैत्रिणी आणि सगळे ज्येष्ठ मनापासून स्वागत करतो ही दिवाळी जोरात आहे ना आनंद आहे उत्साह आहे जल्लोष नितीन लांडगे यांचं मनापासून मी अभिनंदन करतो इथं तरुणाईसाठी इथं दिवाळी साजरी करतोय पण मराठवाड्यात पूर परिस्थितीमध्ये स्वतः जाऊन तिथं लोकांना मदत करणार नितीन लांडगे याचं मी मनापासून अभिनंदन करतो शेतकऱ्यांना मदत घेऊन जाणे त्यांच्या डोळ्यातले अश्रू पुसणे आणि या ठिकाणी त्यांची दिवाळी देखील साजरी करण्याचं काम शिवसेनेने केलं याचा मला सार्थ अभिमान आहे आणि तिकडचे मराठवाड्याचे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांनी देखील त्या भागामध्ये कार्यकर्त्यांसह शेतकऱ्यांची दिवाळी काळी होवी म्हणून त्यांच्या सोबत दिवाळी साजरी केली आणि तुम्हाला देखील सांगतो इकड आनंद आहे उत्साह आहे माहिती सरकार पण ताकदीने उभा आहे आणि म्हणून शेतकऱ्यांना आपण वाऱ्यावर सोडणार नाही हा शब्द आम्ही दिला आणि तो पाळला आणि म्हणून तुम्ही आज एवढ्या आनंद साजरा करताय आपली संस्कृती आपली परंपरा आपले सण जोरात करायचे ना नवरात्री जोरात झाली गणपती जोरात झाले गोविंद मी मुख्यमंत्री व्हायच्या आधी सण होते का सगळं बंद होतं मी मुख्यमंत्री झाल्या झाल्या सगळे सण आपण सुरू केले पहिला गोविंदा केला मग गणपती नवरात्री दसरा दिवाळी आल्या ही परंपरा आता पुढे सुरू आहे आणि म्हणून विकासाबरोबर लोकाभिमुख कल्याणकारी योजना असतील त्याचबरोबर या ठिकाणी या राज्याचा विकास असेल ठाणे जिल्हा हा आनंद दिगे साहेबांचा किल्ला आहे ना आणि म्हणून दिगे साहेबांनी सुरू केलेले हे उत्सव हे वाढवण्याचं काम आपण करत आहे म्हणून सर्व तरुणाईला मनापासून मी शुभेच्छा देतो मनापासून अभिनंदन करतो हा जोश हा जल्लोष प्रत्येक कार्यक्रमामध्ये असाच कायम ठेवा अशा शुभेच्छा देतो खासदार नरेश म्हसके yeah. हे पण कलाकार आणि कलाकारांच्या मागे उभे आहे रवींद्र फाटक आहेत सगळे आपले विचार लोक आहेत सगळे लोक नितीन लांडगे यांचं मनापासून मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो की मेहनती कार्य करताय एकीकडे दुसरीकडे आपले युवा आपले सगळे तरुण तरुणाई याला याचा आनंद वाढवण्याचं काम करताय आपली संस्कृती जोपासण्याचं काम करताय म्हणून मी खूप खूप शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय श्रीराम जय श्रीराम भारत माता की भारत माता की